आईचं नाव आल्यानंतर कदाचित अजून म्हणजे तिचा जो राईट प्लेस आहे तिला ती लवकर मिळेल असं वाटतं.
आपल्या नावापुढे मग आपल्या आईचे नाव लागत असेल त्यामध्ये काही चूक नाही आणि ते
तिनं सुद्धा त्यांच्या संगोपनासाठी प्रयत्न केलेले असतात आणि
आता वडिलांच्या नावासोबत आईचं पण नाव ठेवता यावं हा कायदा खरोखर चांगला निघाला आहे, कारण की
आणखी पितृसत्ताक वृत्तीलाही त्यामुळे आळा बसेल.
आता स्त्री आणि पुरुष समानच आहेत, खांद्याला खांदा लावून सगळीकडे कामं करतात.
महिलांना सर्व दृष्टीने सक्षम करण्यासाठी महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी अधिवेशनामध्ये चौथे महिला धोरण मांडले. मात्र वरिष्ठ मंत्र्यांनी यामध्ये काही तरतुदी सुचवल्याने हे धोरण मान्य करण्यात आलेले नाही. मात्र नव्या वर्षाच्या सुरुवातीलाच हे धोरण मान्य होण्याची शक्यता आहे. यामध्ये विविध तरतुदी करण्यात आलेली आहेत. खऱ्या अर्थानं आता नावापुढे आईचं नाव आधी मग वडिलांचं नाव लागणार आहे. त्याचप्रमाणे सहकारी संस्था आणि साखर कारखान्यांमध्ये जर महिलांना जास्त जागा दिल्या तर जास्त प्रमाणात सवलती दिल्या जातील अशीही तरतूद यामध्ये करण्यात आली आहे. या संदर्भात महिलांना, पुरुषांना तसेच विद्यार्थ्यांना काय वाटतंय जाणून घेऊयात.
जे आता नवीन नियम काढलेला आहे किंवा धोरण के नवीन काढलेलं आहे की वडिलांच्या नावाबरोबर आईचं नावही जोडलं जाणार, कारण वडिलांच्या बरोबरच आईचा अधिकार असतो मुलांच्यावर. तिनंसुद्धा त्यांच्या संगोपनासाठी प्रयत्न केलेले असतात आणि त्यामुळे हा निर्णय चांगला आहे, योग्य आहे. आणि तसंच सहकारी क्षेत्रामध्ये महिलांना प्राधान्य देण्याचाही जो निर्णय घेण्यात आलेला आहे तोही योग्यच आहे, कारण पुरुषांच्या बरोबरीने स्त्रिया आता काम करत असल्यामुळे तिला सहकार क्षेत्रात प्राधान्य दिल्यानंतर त्या क्षेत्रात जास्तीत जास्त उन्नती होईल.
या संदर्भात असं वाटतंय की आई ही मुलासाठी म्हणजे प्रत्येक तिचे मुलग्याचे जे मूल्य असते किंवा त्याची जी जडणघडण असते त्याच्यामध्ये आईचा वाटा खूप मोठा असतो. शेक्सपियर म्हणून गेलाय की नावात काय असतं, पण असं नाही आहे की आजपर्यंत वडिलांचं नाव मुलाच्या नंतर आलेलं आहे. आईचं नाव आल्यानंतर कदाचित अजून म्हणजे तिचा जो राईट प्लेस आहे तिला ती लवकर मिळेल असं वाटतं.
आणखी पितृसत्ताक वृत्तीलाही त्यामुळे आळा बसेल. याची म्हणजे फक्त मंत्रिमंडळातच हा निर्णय किंवा कागदावरच हा निर्णय असू नये, तर त्याची प्रत्यक्षात अंमलबजावणी होणेही गरजेचे आहे आणि तितकेच ते महत्त्वाचेही आहे.
आपल्याला घडवण्यामध्ये आपल्या वडिलांनी इतकाच आपल्या आईचा सुद्धा हे आहे हात, त्यामुळे जर आपल्या नावापुढे मग आपल्या आईचे नाव लागत असेल त्यामध्ये काही चूक नाही आणि ते योग्यच आहे आणि त्यामुळे आपल्याला आपल्या आईची ओळख पुढे स्पष्ट होतील तेवढंच मत आहे. आणि हा निर्णय चांगला आहे सरकारचा.
आता वडिलांच्या नावासोबत आईचं पण नाव ठेवता यावं हा कायदा खरोखर चांगला निघाला आहे, कारण की ह्याच्या आधी पण पूर्वी मुलांना ओळखलं तर आईच्या नावानंच ओळखलं जायचं महाभारताच्या काळापासून. आणि आता देखील ती पद्धत जर का येत असेल तर खरोखर ह्या हिंदू राष्ट्राचा प्रसार खूप चांगल्या पद्धतीने होतोय आणि याला आमच्या सर्व विद्यार्थ्यांचं समर्थन आहे.
महिलांच्या सक्षमीकरणासाठी मांडण्यात आलेलं चौथं महिला धोरण, या धोरणाचं समाजातील सर्वच घटकांकडून स्वागत केलं जात आहे. मात्र या धोरणाची अंमलबजावणी लवकरात लवकर व्हावी, ते केवळ कागदापुरतं मर्यादित न राहता त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी व्हावी अशीच अपेक्षा सर्व घटकांनी व्यक्त केली आहे. जावेद तांबोळी, Mahasatta, Kolhapur.